सांगली अलमट्टीतून होत असणारा विसर्ग खरोखरच जाहीर केल्याप्रमाणे होत आहे का याची खात्री करण्यासाठी केंद्रीय जल आयोगाच्या मदतीने सांगली पाटबंधाऱ्याचे शिष्टमंडळ तात्काळ कर्नाटकात पाठवण्यात यावे. तसेच सांगली शहरात पाणी घुसू नये म्हणून तातडीने ताकारी म्हैसाळ आणि टेंभू योजनांचे पंपगृह सुरू करावेत, अशी मागणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर यांनी केली आहे. याबाबत काटकर यांनी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, जिल्हाधिकारी अशोकराव काकडे आणि पाटबंधाऱ्याचे अधीक्षक अभियंता पाटोळे यांच्याकडे निवेदन पाठवले आहे.
महापालिका प्रशासनानं, जिल्हाधिकारी प्रशासनानं कृष्णा काठावरील नागरिकांना धोक्याच्या पातळीचा इशारा दिलेला आहे. जवळजवळ अडतीस फुटापर्यंतची पाण्याची पातळी सांगलीच्या आयुर्वेद पुलाच्या जवळपास झालेली आहे. कोयनेतून सोडण्यात येणारा विसर्ग आणि अलमट्टीतून पुढं सोडण्यात येणारा विसर्ग याची केंद्रीय जल आयोगाचे लोक घेऊन महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा मंत्र्यांनी, जलसंधारण मंत्र्यांनी आणि पालकमंत्री तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक समिती करून अलमट्टीच्या धरणावर पाठवली गेली पाहिजे, जेणेकरून सांगितल्याप्रमाणे विसर्ग अलमट्टीतून होतोय का हेही पाहणं गरजेचं आहे. कारण कृष्णेच्या आयुर्वेदच्या पातळी अडतीस टक्क्यापर्यंत पाणी येणं ही साधी सोपी गोष्ट नाही. कारण जर पुढं विसर्ग मोठ्या प्रमाणात असेल तर पाणी फुगायचं काही कारण नाही. त्याचबरोबर आपली कृष्णा खोऱ्याची ताकारी म्हैसाळ योजना ही सुरू करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून जे शहरात पसरणारं पाणी आहे हे जरी उचलून दुष्काळी भागामध्ये गेलं तर लोकांच्या पाण्याच्या पातळ्याही वाढतील आणि शहरात संभाव्य होणारे धोके आणि होणारा त्रास हा थांबेल. नागरिकांना वेठीस धरण्यागत होणार नाही. शासनाने तात्काळ यासाठी समिती नेमावी, अलमट्टीला व्हिजिट करायला एक कमिटी पाठवावी आणि ताबडतोब कृष्णा खोऱ्याच्या दोन्ही योजना चालू करून पंप हाऊस पाण्यात जायच्या आधी हे पाणी उचलून दुष्काळी भागात न्यावं. म्हणजे शहरात जे वाढणारं पाणी आहे, शहरात जे लोकांची घरं उद्ध्वस्त होणार आहे, ज्यांचे संसार उद्ध्वस्त होणार आहे ते थांबतील. यासाठी ताबडतोब राज्य सरकारनं कारवाई करावी अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं मी जिल्हाप्रमुख शंभूराज अप्पासाहेब काटकर मागणी करतोय की ताबडतोब प्रशासनानं आणि शासनानं याबाबतीत लक्ष घालावं.